नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Combine Mentor Officialच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तुमच्या मागणीनुसार आपण संयुक्त गट ब आणि गट क मुख्य परीक्षा 2025 साठी मेंटरशिपची बॅच जी आहे तर ते आपण लॉन्च करतोय. त्या बॅचची थोडक्यात माहिती देण्यासंबंधी चं हे लेक्चर आहे. जास्त काय बोलणार नाही, कारण आता आपल्याला जास्तीत जास्त अभ्यास करायचा आहे आणि रिझल्ट आणून द्यायचा आहे. परंतु बऱ्याच जणांनी कॉल मेसेज करतात की बॅचचं स्वरूप काय असेल, काय करून घेणार आहात, कसं करून घेणार आहात, तर त्याची माहिती देण्यासाठी हे एक छोटंसं लेक्चर आहे. सगळ्यात महत्त्वाचं, 110 दिवसांचा हा प्रोग्राम आहे. या 110 दिवसामध्ये बऱ्याचशा गोष्टी तुमच्याकडून करूनच घेतल्या जातील. जी लोक प्रिलिम्सच्या किंवा पूर्वपरीक्षेच्या मेंटरशिप बॅचला होते त्या लोकांना कंबाईन मेंटरच्या मेंटरशिपमध्ये काय करून घेतलं जातं याची चांगली कल्पना किंवा आयडिया आहे. तर त्याच धर्तीवरती आधारित इव्हन म्हणतो एखादा पॉईंट जास्त, एखादं पाऊल पुढं या मेंटरशिप बॅचमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. 110 दिवसाचा प्रोग्राम आहे. त्याच्यामध्ये पेपर 1 की जो लँग्वेजचा आहे मराठी आणि इंग्लिश, आणि पेपर 2 की जो आपण त्याला GS म्हणतो. तर या दोन पेपरची आयोगाच्या चौकटीत परीक्षाभिमुख परिपूर्ण तयारी जी आहे तर ती 110 दिवसामध्ये करून घेतली जाईल. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे GS2 सोबतच जे लँग्वेजचे पेपर आहेत तर या सर्व पेपरसाठी स्ट्रॅटेजी व्हिडिओ पहिल्यांदा तुम्हाला दिले जातील. म्हणजे या विषयाचं काय करायचं, कसं करायचं, कुठून करायचं याची सर्व माहिती त्या स्ट्रॅटेजी लेक्चरच्या माध्यमातून पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. आणि मेन्सच्या मेंटरशिपचं एक वेगळेपण आहे. GS2चा जो पेपर आहे त्याच्यामध्ये आपण 2023 आणि 2024 या 2 वर्षाच्या पेपरचं विश्लेषण आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देतोय नोट्सच्या स्वरूपात. ती सॉफ्ट कॉपी जी आहे तर आपल्या प्रायव्हेट Telegram चॅनलवरती आणि जिथं जिथं तुम्ही बॅच विकत घेतलेली आहे त्या बॅचच्या सेक्शनमध्ये तुम्हाला आम्ही उपलब्ध करून देतोय. याशिवाय GIS, GPS, remote sensing आणि कम्प्युटर या गेल्या 2 वर्षात म्हणजे 23 आणि 24ला गट ब आणि गट क ला जे काही प्रश्न आले होते तर त्याचं अगदी परीक्षाभिमुख परिपूर्ण विश्लेषण यासोबतच एक्स्ट्राची माहिती सुद्धा आम्ही तुम्हाला त्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करतोय. दुसरा महत्त्वाचा भाग आहे, दोन कायदे आहेत, एक आहे माहितीचा अधिकार आणि दुसरा आहे महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम. तर या दोन कायद्याचं जे मेन कायदे आहेत मराठी भाषेतले तर ते तुम्हाला दिले जातील. याशिवाय मागच्या 10 वर्षातले PYQ एकत्रितपणे तुम्हाला उपलब्ध करून आम्ही या बॅचच्या माध्यमातून देतोय. त्याच्यामुळे कायदे, टेक्नॉलॉजीचा पार्ट आणि 2023 आणि 24 गट ब आणि गट क च्या मुख्य परीक्षेतल्या प्रश्नांचं विश्लेषण तुम्हाला आम्ही उपलब्ध करून देतोय. आणि जो लँग्वेजचा जो पेपर आहे तर लँग्वेजच्या पेपरचे PYQ विश्लेषण सुद्धा 23 आणि 24 या मेंटरशिप बॅचच्या माध्यमातून तुम्हाला उपलब्ध करून दिलं जाईल. हे दोन महत्त्वाचे पॉईंट्स. याशिवाय या दोन्ही पेपरचं अभ्यासाचं अगदी सूक्ष्म विश्लेषण ते तुम्हाला उपलब्ध करून दिलं जाईल. आणि रिव्हिजन आणि प्रॅक्टिस हे दोन महत्त्वाचे मेंटॉरशिपचे घटक आहेत. प्रीच्या मेंटॉरशिपला होते त्या लोकांना माहितीच आहे, मेन्सच्या मेंटॉरशिपच्या दृष्टीने सांगतोय, रिव्हिजन, रिकॉल ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात. त्याच्यामुळे जास्तीत जास्त या दोन गोष्टींवरती आपण भर देणार आहोत. याशिवाय पेपर 2चा अभ्यास करताना आयोगाची चौकट पुढे ठेवून किंवा समोर ठेवूनच प्रत्येक गोष्टीचं नियोजन जे आहे तर ते अगदी शिस्तबद्ध आणि काटेकोरपणे तुम्हाला देणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं ते तुमच्याकडून करून घेणार आहोत. महत्त्वाचा पॉईंट, 150 पेक्षा अधिक मार्कांचं टार्गेट ठेवून या प्रोग्रामची रचना जी आहे तर ती आपण केलेली आहे. म्हणजे कमीत कमी 150 आणि जास्तीत जास्त तुम्हाला जेवढे येतील तेवढे मार्क्स तुम्हाला मिळवायचे आहेत. दररोज तुम्हाला टार्गेट्स दिले जातील, म्हणजे डेली टार्गेट्स दिले जातील आणि त्या टार्गेट्सला अनुसरून अभ्यास करून घेतला जाईल आणि त्याच्यावरतीच आधारित जे काही PYQ आलेले आहेत तर त्याचं विश्लेषण हे तुम्हाला करायचं आहे. याचबरोबर आठवड्याचं टार्गेट कंप्लीट झाल्यानंतर, म्हणजे सपोज आता एक आठवडा आहे, सोमवारी तुम्हाला टार्गेट दिले ते काय करायचं आहे आणि शनिवारी संध्याकाळपर्यंत तुमचे कंप्लीट झाले तर रविवारी त्याच्यावरती टेस्ट होईल. ही टेस्ट ऑफलाईन स्वरूपात नसेल, ॲपमध्येच तुम्हाला ते टेस्ट पेपर उपलब्ध करून दिला जाईल. टॉपिक छोटा असेल तर त्याच्यावरती 10 प्रश्न असतील, बरोबर. टॉपिक मोठा असेल तर त्याच्यावरती 20 प्रश्न असतील, टॉपिक त्याच्यापेक्षा मोठा असेल तर 30 प्रश्न असतील. असं हे वेगवेगळ्या प्रश्नांची पातळी तुम्हाला तिथं पाहायला मिळेल. आणि ते प्रश्न देताना काही प्रश्न खूप सोपे, काही प्रश्न मध्यम आणि काही प्रश्नांची काठिण्य पातळी तुम्हाला जास्त पाहायला मिळेल. जसं आयोग प्रश्न विचारतो तसं आणि त्याच धर्तीवरती आधारित त्या प्रश्नांची रचना केलेली आहे. म्हणजेच टेस्ट सुद्धा तिथं तुम्हाला होतील. याशिवाय विविध लेक्चरच्या माध्यमातून सातत्य टिकवण्यावरती भर होईल. आता कुठली लेक्चर्स आहेत, पहिल्यांदा स्ट्रॅटेजी लेक्चर्स येतील, मग PYQ अनालिसिसचे लेक्चर येतील आणि मग लाईव्ह डाऊट सॉल्व्हिंग सेशन्स होतील. म्हणजे पूर्ण फॅकल्टीला तुम्ही डाऊट विचारू शकता किंवा जर का तुम्हाला तिथं विचारायचे नसतील, लाईव्ह लेक्चरमध्ये विचारायचे असतील तर तुम्ही ते लाईव्ह लेक्चरमध्ये सुद्धा विचारू शकता. याशिवाय आम्ही हे दोन नंबर तुमच्यासाठी दिलेले आहेत. या नंबरवरती कॉल करून तुम्ही फॅकल्टीसोबत 1-to-1 discussion सुद्धा करू शकता. काही लोकांना पॉलिटी अवघड जात असेल तर ते मला ऑफिसला येऊन भेटू शकतात किंवा कॉलवरून सुद्धा आपलं कॉन्व्हर्सेशन होऊ शकतं. जे पुण्याबाहेरचे लोक आहेत तर शक्यतो ते कॉलवरच बोलतील आणि जे पुण्यात राहत आहेत लोक तर माझी विनंती आहे की तुम्ही ऑफलाईन ऑफिसला जरी येऊन भेटला तर तुमचे डाऊट्स तिथं क्लिअर होऊ शकतात, त्याच्याबद्दल काही प्रॉब्लेम नाही. याशिवाय सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते, मेन्सला काही लोकांच्या चुका होतात, म्हणजे काही लोकांना प्रश्न वाचताना अडथळा निर्माण होतो, काही लोकांना प्रश्न वाचून उत्तरापर्यंत पोहोचताना असं वाटतं की 50 हे बरोबर आहे, 50 हे बरोबर आहे. म्हणजे जे वैयक्तिक प्रश्न असतील तर त्या वैयक्तिक प्रश्नांना प्रत्येक मेंटॉरचं इंडिव्हिज्युअली पाठिंबा राहील. मी जे म्हणतो ना 1-to-1 discussion, तर ते इथं तुम्हाला मिळवून देण्याचा आमचा प्रयत्न आहे. सगळ्यात महत्त्वाचं, निकाल येण्यासाठी जी लोक धडपडतायत तर त्यांची जी धडपड आहे तर त्या धडपड्यांना फायनल लिस्टपर्यंत किंवा फायनल लिस्टमध्ये नाव येण्यापर्यंत जे काही पाठबळ लागेल तर ते कंबाईन मेंटॉरची पूर्ण टीम किंवा या मेंटॉरशिप प्रोग्रामची पूर्ण टीम आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देणार आहोत. याची म्हणजे हा 110 दिवसाच्या प्रोग्रामची फी आहे 1099 रुपये. त्याच्यामध्ये हे जे मी तुम्हाला काही सगळं सांगितलं तर एवढं एक बंचच तुम्हाला मिळणार आहे.
110 दिवसाचा, म्हणजे 2023 प्रश्न, 23 आणि 24 प्रश्नांचं विश्लेषण, म्हणजेच ग्रुप बीचे 2 पेपर आणि ग्रुप सीचे 2 पेपर, असं 4 पेपरचं विश्लेषण, GIS, GPS, remote sensing आणि कम्प्युटरचे प्रश्नांचं विश्लेषण सोबत एक्स्ट्राचा डाटा सुद्धा त्याच PYQ मध्ये आम्ही तुम्हाला ऍड करून देतोय. आणि प्रत्येक विषयाचं, इव्हन मराठी इंग्लिशचं सुद्धा स्ट्रॅटेजी लेक्चर ते कमीत कमी 5 तासाचं असेल. मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे काय करायचं नाही आणि काय करायचं हे जोपर्यंत तुम्हाला समजत नाही तोपर्यंत रिझल्ट येणं अवघड असतं आणि तेच आम्ही तुम्हाला या स्ट्रॅटेजी लेक्चरच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. याशिवाय या मेंटरशिप शिवाय आपला टेस्ट सिरीजचा सुद्धा प्रोग्राम आहे, परंतु तो वेगळा आहे. मेन्सची टेस्ट सिरीज जी आहे तर त्याचा पहिला पेपर 1 मार्चला होतोय. मेन्सच्या टेस्ट सिरीजमध्ये 8 पेपर असतील, त्याची फी आणि त्याचं शेड्यूल लवकरच तुम्हाला सांगितलं जाईल किंवा तुमच्यापर्यंत पोहोचवलं जाईल. परंतु ह्या टेस्ट सिरीजची फी वेगळी आहे आणि टेस्ट सिरीजचं शेड्यूल वेगळं आहे. याशिवाय प्रिलिमची टेस्ट सिरीज आहे तर ती 8 मार्च पासून सुरू होते, तर त्याचं सुद्धा शेड्यूल वेगळं असेल. ओके, याच्यात ज्या टेस्ट होतील म्हणजे मेंटरशिप प्रोग्राममध्ये ज्या टेस्ट होतील त्याचं स्वरूप वेगळं आहे आणि मेन्सची जी टेस्ट सिरीज होईल तर त्याचंही स्वरूप वेगळं आहे. बरोबर, म्हणजे काय, आता तुम्ही अगदी निर्णायक आणि शेवटच्या टप्प्यावरती आहात, म्हणजे तुम्ही प्री क्रॅक केली, आता तुम्ही मेन्सला क्वालिफाय झालेला आहात आणि मेन्सची लढाई जिंकायची जर का असेल तर काटेकोर शिस्तबद्ध पद्धतीनं नियोजन करणं गरजेचं असतं आणि त्याच नियोजनचं फर्स्ट प्रायोरिटी म्हणजे कंबाईनची ही Mentorship Program किंवा ही मेंटरशिप बॅच. त्याच्यामुळे कुठलीही शंका जर का मनात असेल तर या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता किंवा कंबाईन मेंटरचं पुण्यात सदाशिव पेठेत ऑफिस आहे, तुम्ही ऑफलाईन तिथे येऊन सुद्धा आम्हाला भेटू शकता, तुमचे डाऊट्स विचारू शकता. प्रत्येक शंकेचं निरसन करणं ही आमची जबाबदारी आहे. एवढ्या म्हणजे प्रीला तुम्ही आमच्यावरती विश्वास टाकलाय तेवढ्याच ताकदीनं आम्ही मेन्सच्या मेंटरशिपसाठी काम करतोय, त्याच्यामुळे तुम्ही तेवढाच विश्वास ठेवून या मेंटरशिपमध्ये याल आणि रिझल्टच्या अंतिम यादीत तुमचं नाव असेल अशी आशा आहे. त्याच्यामुळं न विसरता ही बॅच तुम्ही जॉईन करा आणि बाकीच्या प्रोग्राममध्येही तुम्ही भाग घेऊ शकता. बाकी तुमच्या काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील मला कॉल करा किंवा ऑफिसच्या नंबरवरती कॉल करा किंवा मला येऊन भेटा. तुर्तास आता आपण इथं थांबूया. बेस्ट ऑफ लक, मुख्य परीक्षेसाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. CMO ची पूर्ण टीम पूर्ण ताकदीनं तुमच्यासोबत या लढाईतल्या निर्णायक टप्प्यावरती उभी आहे, त्याच्यामुळे तुम्ही या, सहभागी व्हा आणि जिंकूनच जावा. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.